Hello everyone, welcome to our YouTube channel Shubhangi classes. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, एक नवीन टॉपिक स्टार्ट करणार आहे, तो म्हणजे काय आहे, सरळीकरण. आता लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं, एक टॉपिक कंप्लीट केला होता अपूर्णांक, आणि त्याच्यावरती आपण काय केलं, त्याची बेरीज वजाबाकी, त्याच्यानंतर त्याची तुलना. आता बघा, अपूर्णांकांची तुलनासुद्धा आपण तीन पार्टमध्ये केली होती, म्हणजे जेव्हा छेद समान असतो, जेव्हा अंश समान असतो आणि अंश आणि छेद समान नसताना. ठीक आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे की सरळीकरणचे जे क्वेश्चन येतात, म्हणजे सिम्प्लिफिकेशनचे जेवढे काही क्वेश्चन येतात ते कसे सॉल्व करायचे आणि त्याची ट्रिक काय सॉल्व करण्याची, ते सुद्धा आपण इथे बघणार आहे. ठीक आहे. आता बघा, सर्वात स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन सॉल्व करतात तर तुम्हाला एक रूल माहिती पाहिजे, तो म्हणजे काय आहे, बॉडमास रूल. बॉडमास रूल, त्यालाच आपण काय म्हणतो, कंचे भागू बे व, मराठीमध्ये त्याला कंचे भागू बेव म्हणतात. ठीक आहे. आता याचा मिनिंग काय बघा, बॉडमासचा मिनिंग काय, बी म्हणजे काय, ब्रॅकेट. बी म्हणजे काय, ब्रॅकेट. ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन बघता, जसं इथे बघा, इथे काही ठिकाणी तुम्हाला ब्रॅकेट दिसतील. बघा, हा एक ब्रॅकेट आहे, त्याच्यानंतर हा एक ब्रॅकेट आहे, हा सुद्धा एक ब्रॅकेट आहे. तर असे जेव्हा ब्रॅकेट दिसतात तर सर्वात स्टार्टिंगला त्या ब्रॅकेटला आपल्याला काय करायचं असते, सॉल्व करायचं असते. ठीक आहे. मग कसं सॉल्व करायचं, जो मोठा ब्रॅकेट असतो त्याच्या आतमध्ये जो छोटा ब्रॅकेट आहे त्याच्यापासून सुरुवात करायची. ठीक आहे. म्हणजे जो छोटा ब्रॅकेट आहे तो आधी सॉल्व करायचा आणि त्याच्यानंतर मोठा ब्रॅकेट सॉल्व करायचा. ठीक आहे. तर हे झालं ब्रॅकेट. ब्रॅकेट म्हणजेच काय, कंस, मराठीमध्ये त्याला काय म्हणतो आपण, कंस. त्याच्यानंतर ओ, ओ म्हणजे काय, ऑफ. ऑफला चे सुद्धा म्हणतात मराठीमध्ये. ठीक आहे. आता चेचा मिनिंग काय, कधी कधी तुम्हाला असं देतात बघा, 3 ऑफ 4 म्हणजे 3 चे 4. मग या चेचा मिनिंग काय असतो बघा, क्वेश्चनमध्ये या चेचा मिनिंग असतो की हा ऑफ आणि चे आठवा आणि इथे काय द्या, गुणाकाराचं साईन द्या, म्हणजे 3 गुणिला 4. समजलं? त्याच्यानंतर बघा झाला आता चे झाला, आता डी. डी म्हणजे काय, डिव्हिजन. डिव्हिजन. ठीक आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, भागाकार. बघा सिक्वेन्स तुम्हाला समजत आहे का? सर्वात स्टार्टिंगला आपण काय सॉल्व करणार, ब्रॅकेट, त्याच्यानंतर ऑफ, त्याच्यानंतर डिव्हिजन, डिव्हिजन झाल्यानंतर यम. यम म्हणजे काय, मल्टिप्लिकेशन.
मल्टिप्लिकेशन. ठीक आहे, म्हणजेच काय? गुणाकार. ओके, त्याच्यानंतर बघा ए म्हणजेच काय? ॲडिशन म्हणजे काय? बेरीज. आणि लास्टला काय येणार? यस, यस म्हणजे व सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. ठीक आहे, म्हणजे सिम्प्लिफिकेशनचे क्वेश्चन सॉल्व करताना सर्वात आधी काय सॉल्व करणार तुम्ही? ब्रॅकेट, त्याच्यानंतर ऑफ. ऑफ म्हणजे काय? चे. मग चेच्या जागी तुम्ही काय टाकणार? गुणाकार. त्याच्यानंतर बघा डी, डी म्हणजे काय? भागाकार. यम म्हणजे काय? गुणाकार. आणि इथे काय येणार? ॲडिशन आणि सबट्रॅक्शन. बघा या दोघांमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, हा गुणाकार वेगळा, म्हणजे गुणाकाराचं साईन तुम्हाला डायरेक्टली असं दिलेलं राहील. ठीक आहे, पण ऑफचा मिनिंग तुम्हाला तिथे सांगितला जाणार नाही, तुम्हाला तो स्वतः अज्युम करायचा आहे की ऑफ म्हणजे काय आहे? गुणाकार. ठीक आहे, म्हणजे हा सिक्वेन्स तुम्हाला काय करायचा आहे, या सिम्प्लिफिकेशनच्या क्वेश्चनमध्ये अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, आता आपण पहिला क्वेश्चन घेऊ, बॉडमास रूल. ठीक आहे, आता बॉडमास रूलवरती फर्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, 25, पहिला क्वेश्चन 25 इंटू 10 प्लस 5 मायनस 15, हा ब्रॅकेट आहे आणि डिव्हिजनमध्ये काय आहे? 6 स्क्वेअर. ठीक आहे, तर अशा क्वेश्चनमध्ये काय करायचं, सर्वात आधी की मोठा ब्रॅकेट बघायचा आणि त्याच्या आतमध्ये जर छोटा ब्रॅकेट असेल तर त्याच्यापासून सुरुवात करायची. ठीक आहे, मग मोठा ब्रॅकेट तसंच राहू द्या, हे काय येणार? 25 गुणेला, आता हा ब्रॅकेट सॉल्व करा, 10 अधिक 5 किती होणार? 15, ब्रॅकेट हटला, त्याच्यानंतर वजा 15 जसेचे तसे आणि भागेला काय येणार? 6चा वर्ग. ठीक आहे, समजला इथपर्यंत. आता तुम्हाला दोन संख्येचा गुणाकार जर येत नसेल तर इथे बघून घ्या, 25 गुणेला 15 कसं करणार? शॉर्ट ट्रिकने या दोघांचा गुणाकार करा, 5 5 25, हातचे आले 2, 5 1 5, या दोघांचा तिरकस गुणाकार, 5 1 5, 5 दुनी 10, 5 1 5, म्हणजे हे किती होणार? 17, 17शी 7, हातचा आला 1, उरले कोण? 2 आणि 1, त्यांचा गुणाकार करा, बे एक बे आणि 1 3, म्हणजे 375 वजा 15 भागेला काय येणार 6चा वर्ग. आता हे तुम्ही सॉल्व करू शकता. 375 मधून 15 गेले, किती राहिले 360 भागेला 6चा वर्ग किती आहे 36, 36 एक 36, 36 10 360, म्हणजे उत्तर काय आलं तुमचं 10. समजलं? इझी आहे, फक्त तुम्हाला काय माहिती पाहिजे बॉडमास रूल. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 2 काय आहे, 108 भागेला 36 गुणेला 1/4 अधिक 2/5 गुणेला इथे 3, इथे असं आहे बघा 3 1/4. ठीक आहे, असं दिलेलं आहे. मग काय करायचं, सर्वात स्टार्टिंगला आपण काय करू, क्वेश्चन लिहून घेऊ. क्वेश्चन काय आहे, 108 भागेला 36 गुणेला 1/4 अधिक 2/5 गुणेला काय आहे 3 1/4. ठीक आहे, आता काय करणार आपण, सर्वात आधी ब्रॅकेट सॉल्व करायचा. मग ब्रॅकेट सॉल्व करताना बघा इथे काय येणार 36 गुणेला 1 म्हणजे किती 36, हे बाकीचं ॲज it is 108 भागेला 36 भागेला 4 2/5 गुणेला 3 1/4. ठीक आहे, मग 4ने भाग द्या 36ला, 4 1 4, 4 9 36, इथे आले 9, म्हणजे 108 भागेला 9 अधिक 2/5 अधिक 3 1/4. आता कन्फ्युजन, आता बघा इथे 3 1/4ला कसं सॉल्व करायचं, त्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल भागाकार, म्हणजे बॉडमास रूल काय सांगते बघा, बॉडमास ब्रॅकेट सॉल्व झाला, त्याच्यानंतर ऑर्डर ऑफ पॉवर झाली, त्याच्यानंतर आता काय करायचं आहे डिव्हिजन. मग याचा डिव्हिजन करा, 9 1 9, 9 2 18, अधिकमध्ये काय आहे 2/5 गुणेला 3 1/4. मग आता प्रश्न कोणाचा आहे याचा 3 1/4चा. मग 3 1/4ला कसं सॉल्व करणार, आता बघा इथे काय नाही आहे म्हणजे काय असतो गुणाकार, सॉरी बेरीज. मग काय करायचं, याच्यासोबत याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज. मग हे काय येणार 4 3 12, 12 अधिक 1 म्हणजे किती 13/4. समजला? आपण अपूर्णांकाच्या व्हिडिओमध्ये हे क्वेश्चन काय केलेले आहेत, सॉल्व केलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. आता याचा उत्तर काय आलं 13/4, म्हणजे हे काय येणार 12 अधिक 2/5 गुणिला 13/4. मग या दोनने भाग द्या, बे एक बे, बे दुनी 4, इथे 1 आला, मग 13 गुणिला 1 म्हणजे किती येणार 13 आणि भागेला काय 5 गुणिला 2 म्हणजे 10. ठीक आहे, सेम आता जे आपण 3 1/4 सोबत केलं होतं तेच इथे करा. काय येणार, याच्यासोबत याचा गुणाकार आणि याच्यासोबत याची बेरीज. मग काय येणार 120 अधिक 13 भागेला किती येणार 10. मग हे काय येणार 133 भागेला 10. समजलं? हा झाला आपला सेकंड क्वेश्चन. आता थर्ड क्वेश्चन बघा. थर्ड क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे, 14/8 गुणिला 4/56 गुणिला 16/18 गुणिला 1 1 3 4. काहीच करायचं नाही, फक्त काय करायचं अंशाचा गुणाकार आणि छेदाचा गुणाकार. हे काय येणार 14 गुणिला 4 गुणिला 16 गुणिला 1134 आणि भागेला 8 56 आणि 18, 8 56 आणि 18, कारण की ह्या सर्व टर्म कशा आहेत गुणाकारामध्ये. मग काय करायची याची काटाकाटी. मग बघा या 8ने या 16ला भाग जाऊ शकतो, 8 1 8, 8 दुनी 16. त्याच्यानंतर 14 आणि 56 कोणाच्या पाड्यात येतात 7च्या. मग त्या भाग 7 1 7, 7 दुनी 14 आणि 7 8 56. मग उरलं काय 2 गुणिला 4 गुणिला 2 गुणिला 1134 भागेला 8 गुणिला 18. ठीक आहे, मग या 4ने भाग द्या, 4 1 4, 4 दुनी 8, हे 2 2 कटले. त्याच्यानंतर या 2ने 18ला भाग जातो, बेक बे बेन 18, म्हणजे हे काय येणार 1134 भागेला 9. मग भाग द्या 9 आणि 9 1 9, 9 दुनी 18, उरले किती 5 म्हणजे 54. मग परत नमसक 54, म्हणजे उत्तर किती आलं तुमचं 126. आता हा चौथा क्वेश्चन, चौथा क्वेश्चनमध्ये सेम करायचा आहे. बघा फोर्थ क्वेश्चनमध्ये काय, 4 into 3 into 5 divided by 9 into 27. इथे 25 आहे बघा, 25, इथे 25 डिवायडेड बाय 50 इंटू 23. ठीक आहे, मग कसं सॉल्व करणार, अंशाचा गुणाकार आणि छेदाचा गुणाकार, 4 गुणिला 2 गुणिला 5 गुणिला 25 आणि गुणिला लास्टला 23 आणि खाली काय येणार 3 9 50.
ठीक आहे. आता बघा या 25ने या 50ला भाग जातो, 25 एक 25, 25 दुनी 50 आणि हा 2 आणि हा 2 कसा झाला कटला. मग उरले किती बघा, 4 गुणेला 5 आणि आखरीला काय येणार 23 आणि इथे 3 गुणेला 9. बस काय करायचं आहे, याचा गुणाकार 5 चौक 20 गुणेला 23, खाली काय येणार 9 त्रिक 27. मग बघा 23 एका 23, 23 दुनी 46 म्हणजे 460 भागेला 27. इझी आहे, फक्त तुम्हाला काय माहिती पाहिजे, बॉडमास रूल. ठीक आहे. आता लास्टचा क्वेश्चन बघा, लास्टचा क्वेश्चन जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. अशाच प्रकारचे क्वेश्चन जे आहे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये विचारल्या जातात. बघा काय येणार, 36 वजा 2 आणि इथे काय आहे 20 plus 4 into 3 minus 2 into 2 plus 10. मी काय सांगितलं होतं, बॉडमास रूलमध्ये सर्वात आधी काय करायचं, ब्रॅकेट सॉल्व करायचा. मग हे काय येणार 36 वजा 2. मग बघा या ब्रॅकेटमध्ये हा आणि हा गुणाकारामध्ये आहे म्हणजे 20 अधिक 4 त्रिक 12 वजा 4 अधिक 10. सेम 36 जसाच तसाच राहू द्या, आधी ब्रॅकेट सॉल्व करू. 20 आणि 12 किती होतात 32, 32 वजा 4 अधिक 10 म्हणजे हे काय ना 36 वजा 2 आणि 32 मधून 4 गेले म्हणजे 28, ब्रॅकेट हटला आणि इथे काय नाही म्हणजे काय आहे गुणाकार, मग येणार 28 अधिक 10. बघा 36 वजा 2 गुणिले 28 म्हणजे 56 अधिक 10. मग आता इथे पण प्लस आहे, इथे पण प्लस आहे, यांची बेरीज करा 36 आणि 10 किती होणार 46 वजा 56. आता बघा 46 मधून 56 जात नाही, मग एक रूल अप्लाय करायचा, प्लस मायनस मायनस प्लस, दिसते सेम, इथे प्लस आहे इथे मायनस आहे. अशा वेळेस काय करायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या मायनस करा. 56 मधून 46 गेले किती राहिले 10 आणि मोठ्या संख्येचं जे चिन्ह आहे, मोठ्या संख्या म्हणजे 56चं जे चिन्ह आहे वजाचं ते इथे द्या, म्हणजे काय येणार वजा 10. समजलं? आपण सिम्प्लिफिकेशनवरती अजून काही क्वेश्चन सॉल्व करणार आहे. तुम्हाला फक्त काय करायचे आहे प्रॅक्टिस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.